मराठ्यांचं सरसकट ओबीसीकरण करू नये, ओबीसींची जातनिहाय जनगणना करावी, इतर मागास कल्याण विभागाच्या वतीने प्रत्येक जिल्ह्यात स्वतंत्र कार्यालय आणि ओबीसी भवन स्थापन करावं, ओबीसींचा सरकारी नोकऱ्यांतील एक लाखांचा बॅकलॉग तातडीने भरावा यांसह विविध मागण्यांना घेऊन नागपूर येथून निघालेली यात्रा यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा जिल्ह्यातून निघालेली ही मंडळ यात्रा गोंदियात दाखल झाली. ओबीसी संघटनेच्या वतीने गोंदिया शहरातील फुलचूर नाका या ठिकाणी यात्रेचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर ही यात्रा गोंदिया शहरातील ग्रीनलँड लॉन या ठिकाणी पोहोचली. या ठिकाणी यात्रेचा समारोप संपन्न झाला. यात्रेच्या समारोपीय कार्यक्रमात ओबीसींची जातीनिहाय जनगणना व्हायलाच पाहिजे अशी मागणी समस्त ओबीसी बांधवांनी केली आहे.
गेल्या तीन वर्षापासून पूर्व विदर्भामध्ये मंडल यात्रा काढण्यात येत आहे. हे तिसरे वर्ष आहे आणि या तिसऱ्या वर्षाचा समारोप गोंदियाला आज होत आहे. मंडल यात्रेचा मुख्य उद्देश आहे की ओबीसीची जातीनिहाय जनगणना करण्यात यावी आणि मंडल आयोगाच्या ज्या चाळीस शिफारशीपैकी फक्त एकच लागू करण्यात आलेली आहे, त्याशिवाय पूर्ण उरलेल्या एकोणचाळीस शिफारशीसुद्धा लागू कराव्यात आणि जातीनिहाय जनगणना करून ओबीसीच्या आरक्षणाची टक्केवारी वाढविण्यात यावी, हा मुख्य उद्देश या मंडल यात्रेचा आहे. आणि मराठा आरक्षणाला जे मराठा आरक्षक जे आहेत की ओबीसीमधून आरक्षणाची मागणी करतात, आम्हाला ओबीसीमधून आरक्षणाची मागणीला आम्ही त्यांची खोडून काढतो, कारण की आमचा समाज आधीच मागासलेला आहे. सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये MAHARASHTRAत फक्त एकोणीस टक्के आरक्षण ओबीसीला आहे, त्यातही अजून हा समाज त्या एकोणीस टक्के आरक्षणापर्यंत पोहोचलेला नाही. त्यात जर मराठा समाज आला तर ही संख्या अजून वाढेल. त्याकरता MAHARASHTRA सरकारने जातीनिहाय जनगणना आधी करायला पाहिजे आणि मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे तर त्याकरता बावन्न टक्के जी ओबीसी जा लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षणाची अट आहे ती त्यानुसार आरक्षण द्यायला पाहिजे. बावन्न टक्के लोकांना बावन्न टक्के आरक्षण, पंधरा टक्के शेड्यूल कास्टला, साडेआठ साडेसात टक्के शेड्यूल ट्राईबला ज्या पद्धतीने त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण आहे त्याच प्रमाणात ओबीसीच्याही आरक्षणाची टक्केवारी त्यांच्या लोकसभा प्रमाणात लोकसंख्येच्या प्रमाणात करावं.
हम ये कहना चाह रहे हैं कि जो ओबीसी का मुद्दा है, ओबीसी ये चाहता है कि आरक्षण की सीमा को बढ़ाया जाए और जो लोग इस ओबीसी के क्राइटेरिया में आ रहे हैं उनको शामिल करने के लिए एक आयोग बनाया जाए और ये देखा जाए कि जो लोग पहले से ओबीसी में हैं उनको कितना इसका लाभ मिला, कितने सरकारी नौकरियों में वो पहुंच पाए, कितने लोग इसमें भाग ले पाए। इसको पूरा जांच करके एक शर्त के साथ, ये नहीं कि लड़ाने के लिए आपस में कमेरा लोगों को लड़ा दिया जाए।
N T V news Marathi, Gondia.